बिहारचा निकाल काय लागेल हे सध्या तरी खात्रीने सांगता येत नसलं तरी बिहारचा आगामी मुख्यमंत्री ओबीसीच असेल हे मात्र नक्की आहे. मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार यांना पुन्हा संधी द्यायची की तेजस्वी यादव यांना, हे बिहारची जनताच ठरवेल. मात्र या निमित्ताने बिहारमधील राजकारणावर आणि त्या राजकारणावर ओबीसींची असलेली पकड याबाबत या स्पेशल रिपोर्टमधून जाणून घेऊयात. बिहार विधानसभेच्या निवडणुकीतील मतदानाचा पहिला टप्पा गुरुवारी 6 नोव्हेंबरला पार पडलाय. एव्हाना सर्व उमेदवार मंगळवारी 11 नोव्हेंबरला होत असलेल्या आणि शेवटच्या टप्प्याच्या तयारीला लागलेले असतील. प्रजासत्ताक भारतात आज संपन्न होत असलेली बिहार विधानसभा निवडणूक एवढी चुरशीची आणि निकालाबाबत एवढी अनिश्चितता असलेली निवडणूक झालेली नाही असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कोणत्या पक्षाला, कोणत्या आघाडीला किती जागा मिळतील, कोणती आघाडी सत्तेत येईल हे आज कोणीही छाती ठोकपणे सांगू शकत नाहीये. या अतिशय अनिश्चिततेच्या वातावरणातही एक गोष्ट मात्र अतिशय खात्रीने सांगता येते आणि ती म्हणजे बिहारचा आगामी मुख्यमंत्री ओबीसीच असणार आहे. मार्च 1990 मध्ये लालू प्रसाद यादव हे ओबीसी गटाचे बिहारचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून आजपर्यंत आणि येती काही वर्ष तरी बिहारच्या मुख्यमंत्रीपदी ओबीसी नेता असेल. 1990 मध्ये मुख्यमंत्री झालेले लालू प्रसाद यादव नंतर 10 वर्ष मुख्यमंत्रीपदी राहिले. मार्च 2000 मध्ये ओबीसींचे दुसरे महत्वाचे नेते नितीश कुमार मुख्यमंत्री झाले, जे आजही आहेत आणि जनतेने पुन्हा संधी दिल्यास कदाचित पुढेही राहतील. अर्थात आता नितीश कुमार यांच्या समोर राष्ट्रीय जनता दलाचे नेते आणि लालू प्रसाद यादव यांचे सुपुत्र तेजस्वी यादव यांचं जबरदस्त आव्हान आहे. असं असलं तरी दोघेही ओबीसींचेच नेते आहेत हे विसरून चालणार नाही. असाच प्रकार तमिळनाडूत 1967 सालच्या सार्वत्रिक निवडणुकांपासून सुरू झाला आणि आजपर्यंत सुरू आहे. तमिळनाडूतून राष्ट्रीय पक्षांचे राजकीय अस्तित्व नाहीसं होणं, तेव्हापासून आजपर्यंत तेथील सत्ता द्रमुक आणि अण्णा द्रमुक या दोन द्रविडांच्या पक्षातच राहणं, येथे ना काँग्रेसला पाय रोवता आले ना भाजपला. असाच प्रकार 1990 सालापासून बिहारमध्ये सुरू झालेला. तेथे लालू प्रसाद यादव असोत किंवा नितीश कुमार यांच्या पलीकडे कोणत्या नेत्याला मुख्यमंत्रीपदी बसता आलेलं नाही. बिहारच्या राजकारणात ओबीसींना एवढी प्रतिष्ठा, एवढी सत्ता मिळवून देण्याच्या प्रक्रियेची सुरुवात केली ती भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांनी. त्यांनी बिहारच्या राजकारणात ओबीसींना केंद्रस्थानी आणलं. त्यांच्या मागे डॉक्टर राम मनोहर लोहियांचं राजकीय तत्वज्ञान होतं.
लोहियांच्या लक्षात आलं की बिहारमध्ये एकूण लोकसंख्येच्या संदर्भात मागासवर्गीयांचं बहुमत फार आहे, मात्र राजकीय क्षेत्रात ओबीसींना त्या प्रमाणात सत्तेत वाटा मिळत नाही. लोहियांनी 1965 सालच्या आसपास एक गगनभेदी घोषणा दिली, जी नंतर फार लोकप्रिय झाली आणि आजच्या राजकारणावर प्रभाव टाकणारी ठरली. डॉक्टर लोहियांची ती घोषणा होती, संसोपाने बांधी गाठ, पिछडा पावे 100 में 60. याचा साधा अर्थ असा आहे की आमच्या संयुक्त समाजवादी पार्टीने असं ठरवलंय की मागासलेल्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. या घोषणेचा पाठपुरावा करायला, त्याला मूर्त रूप द्यायला लोहियांना फारसा वेळ मात्र मिळाला नाही. त्यांना 12 ऑक्टोबर 1967 रोजी काळाने हिरावून नेलं. ओबीसींच्या राजकारणाच्या संदर्भात लोहिया नंतरचा दुसरा महत्वाचा नेता म्हणजे कर्पुरी ठाकूर. या दोन नेत्यांच्या खांद्यावर आजचे लालू प्रसाद आणि नितीश कुमार उभे आहेत. ठाकूर यांनी सत्तेचा सकारात्मक वापर करून सुरू केलेलं ओबीसींचं राजकारण आज बिहारमध्ये खोलवर रुजलंय. यासाठी कर्पुरी ठाकूर यांनी केलेले उपाय तसेच राबवलेल्या योजनांवर अगदी थोडक्यात नजर फिरवणं गरजेचं आहे. कर्पुरी ठाकूर म्हणजे बिहारचे 11वे मुख्यमंत्री. ते दोनदा मुख्यमंत्री झाले. पहिल्यांदा फक्त 6 महिने तर दुसऱ्यांदा जवळजवळ 2 वर्ष. जेव्हा कर्पुरी ठाकूर राजकारणात सक्रिय होते तो काळ म्हणजे देशातला तसेच बिहारमधला राजकीय अस्थिरतेचा काळ होता. फेब्रुवारी 1969 ते जानेवारी 1972 या कालावधीत बिहारमध्ये 5 व्यक्ती मुख्यमंत्री होऊन गेल्या. यातील एक नाव म्हणजे कर्पुरी ठाकूर. 22 डिसेंबर 1970 रोजी कर्पुरींचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्यांचं सरकार आघाडीचं सरकार होतं, ज्यात त्यांचा संसोपा, काँग्रेस सिंडिकेट, भाक्रांत, भाजस, स्वतंत्र पक्ष वगैरे होते. मुख्यमंत्री ठाकूर यांनी 20 सदस्यांचा एक आयोग गठीत केला आणि यांना राज्यातील ओबीसींच्या स्थितीचा अभ्यास करण्याचे आदेश दिले. शिवाय ओबीसींचे मागासलेपण घालवण्यासाठी उपाययोजना सुचवण्यास सांगितलं. नंतर सत्तेत आलेल्यांनी हा आयोग गुंडाळला, पण तोपर्यंत ओबीसींमध्ये आत्मभान जागृत झालेलं. यामुळे 23 डिसेंबर 1971 रोजी मुंगेरीलाल आयोग गठीत करण्यात आलं. आयोगाचा अहवाल 1976 मध्ये आला. यात ओबीसींसाठी काय केलं पाहिजे याच्या भरपूर सूचना होत्या. यांची अंमलबजावणी 1978 मध्ये सुरू झाली. ही अंमलबजावणी सुरू झाली तेव्हा कर्पुरी ठाकूर पुन्हा मुख्यमंत्री झालेले. या सर्व घडामोडी मंडल आयोगाच्या आधीच्या राजकीय घडामोडी आहेत. कर्पुरी यांनी आरक्षणात उपवर्गीकरण सुरू केलं आणि आरक्षणाची फेररचना केली. यामुळे बिहारचं राजकारण ढवळून निघालं. अपेक्षेप्रमाणे कर्पुरी यांना स्वतःच्या पक्षातून तसेच बाहेरून जबरदस्त विरोध झाला. शेवटी एप्रिल 1979 मध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. मात्र त्यांनी बिहार राज्यात ओबीसी राजकारणाची जबरदस्त सुरुवात करून दिली, जी आजही सुरू आहे.
आता 2025 सालच्या बिहार विधानसभा निवडणुकींचा पहिला टप्पा संपलेला आहे. निवडणुकींचे अंदाज व्यक्त केले जात आहेत. कोणत्याही एका पक्षाला किंवा विद्यमान आघाडीला दणदणीत बहुमत मिळणार नाही. मिळालं तर काठावरचं बहुमत असेल. त्यामुळे बिहारमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण होईल. या खेपेला भाजपने नितीश कुमार यांच्या पक्षाला मोठा भाऊ मानलेला नाही. भाजप आणि नितीश कुमारांचा पक्ष प्रत्येकी 101 जागा लढवते. भाजपची ही रणनीती आणि मतदारांचा कल लक्षात घेता नितीश कुमार आणि लालू प्रसाद यांच्या पक्षाला सुमारे प्रत्येकी 80 ते 90 दरम्यान जागा मिळतील. या दोन पक्षांनंतर भाजप तिसऱ्या स्थानावर असेल आणि चौथ्या स्थानावर कदाचित काँग्रेस. या चार पक्षात एकूण 243 आमदारांपैकी किमान 210 ते 225 आमदार असतील. निकालानंतर यातील कोणते तीन किंवा कमीत कमी दोन पक्ष एकत्र येतात आणि सत्ता मिळवतात हे लवकरच दिसेल. मात्र कोणतीही आघाडी सत्तेत असो, एकतर नितीश कुमार मुख्यमंत्री असतील किंवा तेजस्वी यादव. आज इतर प्रकारांच्या निकालाबद्दल खात्रीपूर्वक बोलता येत नसलं तरी बिहारचा मुख्यमंत्री ओबीसी नेता असेल हे मात्र खात्रीपूर्वक सांगता येतं. यामागे डॉक्टर लोहियांचं तत्वज्ञान आणि कर्पुरी ठाकूर यांनी मुख्यमंत्री पदावरून घेतलेले काही निर्णय कारणीभूत आहेत.